बापरे, पुन्हा एकदा सकाळ झाली आणि पुन्हा एकदा कामाला सुरुवात करावी लागणार आहे. कामाला सुरुवात करायची म्हणजे ना अंगावर काटाच येतो. सकाळ झाली कीच अंगावर काटा येतो की चला पुन्हा एकदा एक नवीन दिवस सुरू झाला आहे, तीच तीच कामं करायची आहेत. पण तरीसुद्धा आपल्या माणसांसाठी करताना ना कंटाळा निघून जातो. ज्यावेळेस लक्षात येतं की आपण नाही केलं तर बाबा बिचारे भुकेलेले राहतील, खातील काय, म्हणजे त्यांचं ते करून खातात, पण दररोज दररोज कुठं हो, दररोज दररोज हे आपल्या बायकांनाच कामं करावी लागतात ना. असू दे. आज पालक आणलेलं होतं काल मी बाजारातून, मग आज त्याचं गरगटं करायचं होतं, पण म्हणलं राहू दे गरगटं करायचं, त्याच्याऐवजी थोडंसं गरगटासाठी पालक काढून ठेवला आणि थोडंसं म्हणलं आता भजी करावी छान तिचे, कारण की सुकी भाजी खाऊन कंटाळा येतो, मग थोडंसं कधीतरी चमचमीत वगैरे असेल तर छान वाटतं ना आमटीबरोबर खायला. आणि खरं सांगू का, मी कितीही प्रयत्न केला ना तर मला ना ते बाहेर मिळतात ना, म्हणजे बेकरीमध्ये गाड्यावरती मिळतात पालक भजी, तशी पालक भजीची काही चव मला काढता येत नाही. म्हणजे मी प्रयत्न करते, त्या एकदा तर त्यांना विचारलेलं सुद्धा होतं की तुम्ही कसं कसं करता, सेम तसंच सगळी प्रोसेस केलेली, पण मला काय तसे झालेच नाहीत भजी. म्हणजे माझ्या भज्यांची चव चांगली लागते, पण ते गाड्यावरती मिळतात ना त्याची चव काहीतरी वेगळीच असते, छान वाटते. कधी मी म्हणते जाऊ दे, त्याच्यासाठी पैसे गेलेले असतात आणि आयतं खायला मिळते ना, त्यामुळे त्याची चव अजून जरा चांगली लागत असेल. असो असो. तर काल ना मी बाजारात गेलेले होते आणि भाजी घ्यायला गेलेले होते. तर भाजीला काय घ्यायचं म्हटलं, भेंडीसुद्धा घ्यायली. भेंडी शोधली पण सगळीकडे 20 रुपये पावशेर नाही तर 25 रुपये पावशेर होती. म्हटलं बाबा एवढी महाग भेंडी घेऊन करायचं काय, म्हणजे थोडी जास्तच महाग वाटते ना. बरोबर आहे, त्यांचं कष्ट पडलेले असतात पिकवायला, पण आपल्यालासुद्धा आपलं बजेट सांभाळावं लागते. खूप म्हणजे विधीला घेऊन गेलेली, खूप फिरलो आम्ही दोघी. शेवटी एका कोपऱ्यात ना एक आजीबाई बसलेले दिसले, मग त्यांच्याजवळ गेले, जस्ट विचारावं म्हणून किती रुपये आहेत. तर मी खाली बसून विचारलं त्यांच्याशी की बा आजी कितीला आहे भेंडी, किती कशी दिली, तर त्या म्हणल्या की 20 रुपये पावशेर आहे. म्हणलं अहो थोडंसं तरी कमी करा की, म्हणजे मला अजून भाजी घ्यायची आहे. तर तेवढ्यात काय झालं, पाऊस पडायला लागला बरं का, आणि माझ्याजवळ छत्री होती. मग मी काय केलं, छत्री उघडली आणि दोघी म्हणजे मी, विधी आणि आजीलासुद्धा घेतलं छत्रीमध्ये. तर एवढं त्या आजीबाईला बरं वाटलं ना, एकतर त्यांच्याकडं गिऱ्हाईक कोण नव्हतं, म्हणजे कळतंच ना आपल्याला कोण विचारणार वगैरे असं नव्हतं. आणि मी म्हणजे त्या माझ्यामुळं एवढं वाटलं ना, ते सरळ की ठीक आहे तुला 15 पावशेर नाही, तर मी म्हणलं बरं ठीक आहे द्या. तर 15 रुपये पावशेरनं मी भेंडी घेतली. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं माहिती आहे का, थोडी अजून का नाही त्यांच्या पिशवीतली, म्हणजे जे पोतं भरून आणलेलं ना त्यातली मूठभर, म्हणजे जवळजवळ त्या मुठीत का नाही 8-10 भेंड्या मात असतील, अजून माझ्या पिशवीत टाकली. आणि माझ्याकडून एवढ्या हसल्या. तर विधी म्हणते, आई त्यांनी कशी काय तुला जास्त भेंडी दिली? तर म्हटलं कदाचित म्हटलं विधी मी त्यांची हेल्प केली ना, म्हणजे छत्री आपण कसं पाऊस पडायला लागला छत्रीत गेलो तसं त्यांना सुद्धा घेतलं का नाही मी छत्रीत, मग त्यांना आवडलं असेल ते. तर विधी म्हणली हो की गं, मग म्हणून त्यांना आवडलं त्यामुळे त्यांनी तुला जास्त भेंडी दिली का? तर म्हणलं हो बाळा. बघा ना, म्हणजे ह्या कृतीतनं विधीला सुद्धा शिकायला भेटलं ना की बाबा मदत करायची एकमेकाला, मदत केली तर आपल्यालासुद्धा असं पुढून गिफ्ट मिळतं ना, रिटर्न गिफ्ट मिळतं.
मग तिला असं समजून सांगितल्यानंतर तीसुद्धा खुश झाली. ती सुद्धा म्हणली, आई मी इथून पुढेच करणार बरं का सगळ्यांना मदत. म्हणजे तो किस्सा असं लक्षात राहिला माहिती आहे का, असे असे सारखे सारखे नाहीत माझ्या क्वचितच तरी, पण असं आता मला नाही वाटत, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कधीही भेंडी बघितली ना तरी हा किस्सा कायम डोक्यात राहणार आहे. असू दे, त्या नादानं त्या आजींशी ओळख तरी झाली, त्यांचे आशीर्वाद तरी मला भेटले.
बघा, गप्पा मारता मारता आजचा मेनूचा तयार झाला.